नमस्कार, मी हनुमंत निवृत्ती चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना संपर्क प्रमुख, सोलापूर जिल्हा. आज मी पंढरपूर पंचायत समितीमध्ये करकंब गटातून उंबरे गणातून उंबरे करुळे, कानापुरे, सांगवी या गटातून मी दिव्यांग संघटनेमार्फत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आशीर्वादाने अमोल जगदाळे यांच्याकडून AB form घेऊन आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून एकमेव प्रहारचा दिव्यांग उमेदवार म्हणून आम्ही प्रहार संघटनेनं उभा केलेला आहे. का शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या ज्या पंचायत समितीमार्फत जे काही योजना येणार आहेत, त्या मागासवर्गीय आपले बांधव आहेत, बहुजन आहेत, यांच्या विकास कामासाठी व आपल्या पूर्णतः उंबरे गणातील जे काय रस्ता असो, पाण्याचा प्रश्न असो, महिलांचं आरोग्य असो, आरोग्य विभाग असो, याच्याकडे दुर्लक्ष पूर्णतः होत आहे. तेवढ्यामुळे एकमेव दिव्यांग उमेदवार म्हणून मी माझा दिव्यांग, विधवा, निराधार जे काय त्यांच्या हक्काचं आहे, जे काही एका जे का पदाधिकारी आहेत त्यांच्या खिशातला आमचा मागण्याचा हक्क नाही, पण आमचा जो विधवा, दिव्यांग यांचा जो हक्क आहे, अधिकार आहे, तो देखील आम्हा दिव्यांग बांधवांना आम्हाला मिळू शकत नाही. तेवढ्यासाठी प्रत्येक वेळेस आत्मदहनाचं आंदोलन करणं गरजेचं असतं, आमरण उपोषण करणं गरजेचं असतं. तरी देखील ह्या कार्यालयातील, पंचायत समितीमधील असो, तहसील कार्यालयातील असो, ह्या दिव्यांगाकडं एक वेगळा घटक म्हणून बघितलं जातं. तेवढ्यासाठी आम्ही एकमेव प्रहार संघटनेनं ठरवलं, बाबा पंचायत समितीमधून उंबरे गणातून एक उमेदवार म्हणून एकमेव दिव्यांग उमेदवार, सहसा प्रथमतः दिव्यांग उमेदवार म्हणून पंढरपूर तालुक्यातून पहिल्यांदाच मला उमेदवारी मिळाल्याबद्दल आमच्या प्रहार संघटनेचं मी धन्यवाद मानतो. आणि मला सर्वांनी यांच्या दिव्यांग असो, शेतकरी असो, कामगार असो, मागासवर्गीय असो, बहुजन असो, सर्वसामान्य माणसाची सेवा करण्याची संधी द्यावी हीच विनंती करतो. धन्यवाद.